नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. झालंय असं की एका मागून एक, एका मागून एक अमेरिकेचं जे आहे ना ब्लो हॉट ब्लो कोल्ड या टेक्निकनी तात्या आणि त्यांची टीम जाताना दिसते आहे. तेव्हा एका बाजूला भारताशी संरक्षण करार करायचा, म्हणजे तो जो आधीचा करार होता तो 10 वर्षांनी त्याची मुदत वाढवायची. मग आता काय तर त्यांना जॅव्हेलिन मिसाईल देतो म्हणून करार करायचा, त्याच्या पुढचं काय तर तुम्हाला एक्स कॅलिबर देतो म्हणून सांगायचं. अशा प्रकारे एका बाजूला हे सहकार्य कसं वाढतंय असं चित्र उभं करायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र भारताची कंबर तोड करायची. हे जे टेक्निक चाललेलं आहे, हे टेक्निक हे एका डेंजरस झोन पर्यंत जाऊन पोचलंय की काय अशी माझ्या मनामध्ये शंका येते आहे. आणि याचं कारण असं की प्रत्येक वेळेला म्हणजे आतापर्यंत मोदींनी साफ नकार देऊन सुद्धा, म्हणजे डिनायल्स ज्याला म्हणतो आपण की हे असं घडलेलं नाही हे निक्षून सांगितल्यानंतर सुद्धा ट्रम्प थांबत नाहीत आणि वारंवार एकच आरोप आपल्यावरती करतायत की भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं न्यूक्लिअर वॉर मी थांबवलं. अगदी काल परवा सुद्धा त्यांनी हाच आरोप परत एकदा केलेला आहे. याला मी आरोप म्हणते कारण जी गोष्ट नरेंद्र मोदींनी स्वीकारलेली नाहीये ती त्यांच्या डोक्यावर थापण्याचा प्रयत्न ट्रम्प करताना दिसतायत. आणि मग हे जेव्हा वारंवार होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींना डिवचायचा हेतू कमी आहे आणि त्याच्याही पेक्षा काहीतरी खोलवर हेतू दडलेला आहे की काय अशी मला शंका यायला लागली. आणि मग या सगळ्यामध्ये तुम्ही कुठे ऐकलत का की मी म्हणजे रशिया युक्रेन वॉर बाबतीत ते तेच सांगतायत की त्यांच्यामध्ये न्यूक्लिअर वॉर घडू शकतो. इस्रायलनी इराणवरती हल्ला केला, त्याच्यामध्ये त्यांनी जे सगळं केलं त्याच्यातही त्यांनी तेच सांगितलं की मी न्यूक्लिअर वॉर थांबवायचा प्रयत्न करतोय. गाझामधला जो सगळा त्यांचा जो शांतता प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये सुद्धा कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टी डोकवताना दिसतायत. आणि मग शंका मित्रांनो येते की हे nuclear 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 हे काय गौड बंगाल आहे. एक मी व्हिडिओ केलेला होता मध्यंतरी आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी या सगळ्या घटनांच्या मध्ये न्यूक्लिअर न्यूक्लिअर ही एक साखळी मला दिसते आहे असं म्हटलेलं होतं. आणि त्याच्यात त्या ज्या घटना आहेत त्याचा थोडक्यात उल्लेख करते. नंबर 1 ची गोष्ट, 2 लोक पकडले गेले, दोन आरोपी, त्यातला एक आरोपी होता त्याच्याकडे BARCचं बनावट ओळखपत्र होतं. हा इसम मी BARC मध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करतो अशा भूलथापा देऊन संपूर्ण जगभर फिरत होता आणि काही ना काहीतरी डील्स करत होता. त्याला कुठली ना कुठली डिझाईन्स दाखवायचं आणि मग हे हा पार्ट मला बनवून पाहिजे किंवा याहीपेक्षा काहीतरी मोठं सिनिस्टर असं डिझाईन होतं. त्याच्यामध्ये असं दिसून आलं की हा रशियाच्या शास्त्रज्ञांना भेटत होता, तो पाकिस्तानात सुद्धा जात होता आणि तो इराणमध्ये सुद्धा जात होता आणि हे सगळं तो भारताच्या भूमीवरून करत होता. याच्या भावात, हा भाऊ सुद्धा संशयाच्या घेऱ्यामध्ये पकडला गेलाय. तो दिल्लीमधून अटक झाली, त्याला मुंबईमधून अटक झाली आणि असं म्हणतात की तो UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरातीतून तो परत आला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला. ही सगळी स्टोरी आहे. ही एक स्टोरी झाली, लक्षात घ्या. म्हणजे एक एस्पियोनेज नेटवर्क जे आहे ते भारताच्या भूमीवर राहून रशियाची डिझाईन्स इराणला देऊ पाहतोय. ही स्टोरी आहे, ही एक स्टोरी आहे. आणि दुसरी मी तुम्हाला जी स्टोरी सांगितली होती ती ही होती की बांगलादेशमध्ये रशियानी त्यांचं आधीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे तिथे जी अणुकेंद्र उभा करायची आहेत त्याच्यासाठी जी सामग्री पाठवलेली होती ती सामग्री तिला आग लावण्यात आली आणि ती भस्मसात झाली. ते सुद्धा न्यूक्लिअर, न्यूक्लिअर, न्यूक्लिअर. तेव्हा हे न्यूक्लिअर. आणि तिसरी गोष्ट सांगितली होती ती माजी CIA officer Kiriakou ह्यांनी स्वतःहून भारतीय चॅनेलला दिलेली एक मुलाखत आणि त्याच्यात त्यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानची अण्वस्त्र जी आहेत ती कशी सुरक्षित आहेत आणि त्याचा सगळा ताबा अमेरिकेकडे आहे असं सांगितलेलं आहे. तेव्हा हे सगळं काय घडतं आहे. आणि चौथं मी परत एकदा म्हटलं ते संपूर्ण जगभरातला कुठलाही जो काही संघर्ष असेल त्याला एक न्यूक्लिअर रंगाची डूब द्यायची आणि मी न्यूक्लिअर युद्ध थांबवण्यामध्ये यशस्वी झालोय म्हणायचं. तेव्हा ह्याच्या मागे मला काही ना काहीतरी सिनिस्टर डिझाईन दिसत आहे, सिनिस्टर डिझाईन दिसत आहे. आणि त्याच्याबद्दल मी असं आज म्हणू शकते की ज्या पद्धतीमध्ये अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये जी बोलणी चालू आहे आणि अमेरिका चीनला पटवू बघते आहे की ह्या जगामध्ये केवळ दोन ध्रुव असू देत, म्हणजे यापूर्वीच्या काळामध्ये जसा अमेरिका आणि सोव्हिएट रशिया हे दोन ध्रुव होते आणि जगामध्ये कोल्ड वॉर जी होत होती, सगळं जग जे आहे हे या दोन ध्रुवामध्ये विभागलं गेलेलं होतं. भारतासारखे काही देश होते जे म्हणायचे की आम्ही थर्ड वर्ल्ड कंट्रीज वगैरे आणि आम्ही अलिप्ततावादाची चळवळ चालवतो वगैरे, नॉन अलाइनमेंट मुवमेंट, तर त्याच्यामध्ये काही दम होता असं दिसत नाही.
त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये फक्त अमेरिका आणि चीन हे दोन ध्रुव जगामध्ये राहावेत आणि मग आपण वाटणी करून घेऊ आणि सुखात राहू असा जो प्रस्ताव मांडला गेलेला आहे तो चीन कितपत स्वीकारतो हा एक मुद्दा आहे. चीननी का स्वीकारावं हा एक मुद्दा आहे, कारण तुम्ही जर का ढेपाळताना दिसताय, तुमचं साम्राज्य सगळं लयाला जाताना दिसत असेल तर चीन असला तुमच्याशी समझोता करेल कशासाठी? तेव्हा ह्याच्यामध्ये अंतर्भूत असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या एकच आहेत की जगामध्ये एक अमेरिका, रशिया आणि चीन वगळता इतर कुठल्याही देशाला अण्वस्त्र बाळगण्याची परवानगी असता कामा नये. हे सूत्र जर का अमेरिकेच्या परराष्ट्र नीतीचं असेल तर ते एक सिनिस्टर डिझाईन आहे असं मी का म्हणते ते तुमच्या लक्षात येईल. ह्याच्यासाठी तुम्ही मला पुरावे मात्र मागू नका, कारण मी जे सांगते आहे ते सर्कमस्टॅन्शियल पुरावे आहेत आणि ते तुमच्या समोर मांडते आहे. मग ह्याच्यामध्ये इस्रायल सुद्धा येतो. कुठेतरी आपण वाचतो की इस्रायलनी धमकी दिली अमेरिकेला की जर का तुम्ही इराणचा अण्वस्त्र प्रोग्राम जो आहे तो जर का तुम्ही उद्ध्वस्त करणार नसाल तर मला अण्वस्त्र वापरावी लागतील. तेव्हा इस्रायलकडे अण्वस्त्र आहेत म्हणून इस्रायल ही धमकी देऊ शकला. इथून पुढे मी जे तुम्हाला एक सांगितलेलं होतं की इस्रायलचंही अस्तित्व हळूहळू मध्य पूर्वेमधून नष्ट होत जाईल आणि तिथे जे गाझा प्रणित सगळं एक नवीन साम्राज्य निर्माण व्हायचं आहे आणि जे उंदीर सोडलेले आहेत ट्रम्प यांनी, त्याच्यामध्ये जर का इस्रायलच तिथून निघून गेला तर मग तिथे न्यूक्लिअर ती एक शक्ती जी आहे ती वजा होते. नंबर 2 ची न्यूक्लिअर शक्ती जर का आपण म्हणू तर ती पाकिस्तान आहे. तेव्हा पाकिस्तानच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो की अमेरिकेने आश्वासन दिलेलं आहे, तुम्हाला कशाला पाहिजेत न्यूक्लिअर शस्त्र, आम्ही आहोत, तुम्हाला संरक्षण देतो, म्हणजे तुम्ही मांडलिक व्हा असा त्याचा अर्थ होतो. कारण पाकिस्तानचे अण्वस्त्र आमच्या कंट्रोलमध्ये आहेत, पाकिस्तान ती वापरू शकत नाही, तेव्हा तुमच्याकडे अण्वस्त्र असायची गरज नाही. ती जे काही वेस्टर्न कंट्रीज मधले आपण जर का शक्ती बघितल्या तर ब्रिटनकडे काही अण्वस्त्र आहेत, जर्मनीकडे आहेत आणि फ्रान्सकडे आहेत असं दिसून येतं. तर ह्याच्यामध्ये मी अनेक माझ्या व्हिडिओज मधून हे सूचित केलेलं होतं की कुठे ना कुठेतरी ट्रम्प हे युरोपियन युनियनच्या खच्चीकरणाची वाट बघतायत, कारण त्यांना युरोचं सुद्धा अस्तित्व नकोय. डॉलरचं अस्तित्व टिकायचं तर युरो संपला पाहिजे, युरो संपायचा तर EU संपली पाहिजे. आणि मग ब्रिटन एक उरतो, त्या ब्रिटनचं कसं करायचं ह्याच्याबाबतचा एक वेगळा व्हिडिओ, म्हणजे त्यांनी रशियाशी हात मिळवणी करून ब्रिटनला संपवण्याचा प्लॅन कसा केलेला आहे, हा एक संपूर्ण व्हिडिओ होऊ शकतो मित्रांनो. तेव्हा त्याच्यावरती आपण वेगळ्या ह्याच्यात बोलू. ह्याचाच अर्थ असा की संपूर्ण जगामध्ये आज जर का तुम्ही बघाल, त्यांनी मध्य पूर्वेला सुद्धा हीच आश्वासनं दिलेली आहेत. गृहीत हेच आहे की तुमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स असण्याची गरज नाही, अमेरिका तुमचं संरक्षण करेल. ह्या आश्वासनावरती जगाने भरोसा ठेवायचा आणि आपली पुढची वाटचाल करायची, पुढची परराष्ट्र नीती आखायची, हा सगळा प्लॅन आहे. हा प्लॅन आहे सगळं. आणि मग तुम्हाला दिसेल की जसा इराणला आग्रह करतायत पात्या, तसाच आग्रह भारताला तर करत नाहीये. तुमची अण्वस्त्र नष्ट करा, तुमचा अणु प्रोग्राम जो आहे तो सगळा आटोपता घ्या, असं सांगितलं जात असेल तर या मुद्द्यावरती भारत कधीही तयार होईल असं मला वाटत नाही. कारण जेव्हा अणुस्फोट केला तेव्हाच पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलेलं होतं की आमच्या समोर आमचा मेन शत्रू जो आहे तो चीन आहे, आम्ही पाकिस्तानला शत्रू मानत नाही आहोत आणि त्यामुळे चीनकडून जी आम्हाला थ्रेट्स आहेत, थ्रेट परसेप्शन असा शब्द जॉर्ज फर्नांडिसने तेव्हा वापरला होता आणि तेव्हा गदारोळ झालेला तुम्हाला आठवत असेल. The first ever defence minister to have spelled China as a threat perception, the first ever. आतापर्यंत कोणाची हिंमत झालेली नव्हती. तेव्हा भारताचा अणु प्रोग्राम जो आहे तो चीनकडून येणाऱ्या, आणि चीनच्या कल्पना करा तुम्ही की तुमच्याकडे अण्वस्त्र नसतील तर can you take on China? You cannot take on China. आज तुमच्याकडे अण्वस्त्र आहेत म्हणून तुमच्याकडे बार्गेनिंग पॉइंट्स आहेत, बार्गेनिंग पॉइंट्स आहेत. तेव्हा हे काहीतरी सिनिस्टर डिझाईन आहे असं मला वाटतं. हे सारखं जे सांगितलं जातंय मी न्यूक्लिअर वॉर थांबवलं, मी थांबवलं, मी थांबवलं, तेव्हा त्याचा अर्थ एकच होतो की पाकिस्तानची अण्वस्त्र तर निकामी आहेत, ती माझ्या ताब्यात आहेत, भारत माझ्या ताब्यात नाहीये. तेव्हा मध्यस्थी करून मी भारताला पटवलं आणि त्यांना धमक्या दिल्या की तुम्हाला माझ्याशी डील करायचं असेल, व्यापार करायचा असेल तर तुम्हाला हे हे करावं लागेल. ही जी धमकी आहे ही धमकी ही अशा स्वरूपात ऑपरेट होतीये का सांगता येत नाही. आजच्या घडीला 5 आणि 6 डिसेंबर म्हणजे आता फार दिवस उरलेले नाहीयेत. रशियामधून व्लादिमीर पुतीन भारतामध्ये येत आहेत आणि त्यांनी एका फॅन्टॅस्टिक संरक्षण सहकार्याची सुरुवात केलेली आपल्याला दिसते आहे.
अनेक प्रस्ताव आहेत आणि त्याच्याबाबत स्वतंत्रपणे बोलता येईल. हे सगळं करत असताना एक लक्षात घ्या, मी हे का सांगते आहे, काही लोकांचा असा एक गूढ गैरसमज आहे की हा आता काय संरक्षण करार झाला, अमेरिका आम्हाला जॅव्हेलिन मिसाईल द्यायला तयार झाली, एक्स कॅलिबर द्यायला तयार झाली, तेव्हा मग इथून पुढे ती जी पुढची जी टसल आहे ती टसल कशासाठी आहे, तर तुम्ही रशियाची Su-57 घ्या की आमची F-35 घ्या, ह्याच्यासाठी तात्या तुमचे हात पिरगळत आहेत. ती एक छोटीशी गोष्ट आहे, आपण मान्य करू की ठीक आहे, एफ म्हणजे छोटी कशाच्या संदर्भात, त्या न्यूक्लिअर संदर्भामध्ये ही छोटी बाब आहे. तेव्हा ह्याच्या ही जी टसल चाललेली आहे, ह्याचं जे माध्यमातून रंगवलं जातंय ते खरं चित्र आहे का? आणि ते जर का खरं चित्र नसेल तर इथून पुढे ट्रेड डील सुद्धा होईल एका वेळेला. म्हणजे ते जे 50% टेरिफ आहेत ते कमी होऊ शकतील, भारतीय कंपन्यांवरती जे निर्बंध लावले गेलेले आहेत ते मागे घेतले जाऊ शकतील, परंतु तो जो मूळ मुद्दा आहे की जगामध्ये न्यूक्लिअर वेपन्स कोणाकडे असावीत हे ठरवणारा एक गुंड तिथे बसलेला आहे. उरलेले गुंड त्याला मनापासून साथ देतात का नाही त्याच्यावर त्याच्या मनामध्ये काय आहे ते चाललेलं आहे. परंतु this is a sinister plan, कारण जगामध्ये इतके देश आज अण्वस्त्र हाती यावीत म्हणून प्रयत्न करतायत. मी म्हणते तुम्हाला अजून एक रेफरन्स देते. अजून एक रेफरन्स हा आहे की कर्नल RSN Singh यांनी किरियाकोव ह्याच्या मुलाखतीवरती एक टिप्पणी केलेली होती आणि त्यांनी सांगितलं की हा किरियाकोव जो म्हणतो आहे की अण्वस्त्र सगळे आमच्या ताब्यात आहेत, परंतु तुम्ही मला सांगा, म्हणजे सिंग म्हणतात की ज्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे त्यांच्याकडून तुम्ही अण्वस्त्र त्यांचा कंट्रोल काढून घेतलात, या गोष्टीला कितपत अर्थ उरतो? हा RSN Singh यांचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. जर पाकिस्तानकडे ही टेक्नॉलॉजी असेल तर तुम्ही आज त्यांच्या हातून हे सगळं काढून घ्याल, ते ती टेक्नॉलॉजी वापरून ते परत एकदा तयार करणार नाहीत ह्याची हमी ट्रम्प देऊ शकतात का? असा प्रश्न कदाचित कर्नल RSN Singh हे त्या संदर्भात बोलले असावेत. पुन्हा एकदा सांगते की this is my hunch, हे माझ्या मनामध्ये आहे सगळं की हे सगळं का होतंय, हे का होतंय, का होतंय, याचा जेव्हा मी पाठपुरावा करायचा प्रयत्न करते तेव्हा हे सगळे इंडिकेटर्स हे इतके एका बाजूनी कॉन्व्हर्ज होताना दिसतात की मनामध्ये खळबळ उडालेली आहे. असो इतरही असं म्हणतायत की ट्रम्प ग्रँडिओज काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतायत, भारताला पटवायचं वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी अलाहिदा आहेत, ते होईल तेव्हा आपण बघू. परंतु आत्ताच्या घडीला तरी जे आपले जे लष्करी तज्ज्ञ सांगतायत की भारत चौही बाजूनी संकटात घेरला जाण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण एकच आहे की तुमची मुस्कटदाबी करणं, तुमची मुस्कटदाबी करणं हा हेतू आहे आणि त्याच्यासाठी जो एक गुंड लागतो हाताशी तो गुंड म्हणजे पाकिस्तान आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.